Rupali Desai या मराठी नाटक आणि चित्रपट अभिनेत्री म्हणून ओळखल्या जातात. मात्र त्यांनी आता एका वेगळ्या क्षेत्रात आपली ओळख निर्माण केलेली आहे. रुपाली देसाई यांचं लग्नापूर्वीचं नाव रुपाली वैद्य. त्यांना लहानपणापासून नृत्याची आवड, त्यामुळे नृत्याचे धडे त्यांनी गिरवले असून त्या प्रोफेशनल कथ्थक विशारद आहेत आणि बी ए एल एल बीची पदवी देखील त्यांनी मिळवलेली आहे. प्रसारभारतीतर्फे वर्गीकृत केलेल्या आर्टिस्ट म्हणून त्या ओळखल्या जातात. तर दिल्ली श्रीनगरमधील अवॉर्ड त्यांना प्रदान करण्यात आला. मोठमोठ्या मंचांवरून त्या आपल्या नृत्याची कला सादर करताना दिसतात. रुपाली देसाई यांनी सुरुवातीला आदेश बांदेकर यांच्या दूरदर्शनवरील ताकधिनाधिनी या लोकप्रिय शोचं सूत्रसंचालन केलं होतं. देवनवरी, असेच आम्ही सारे, स्त्री तशी सौ, उंच माझा झोका, अनोळखी ओळख, झालं एकदाचं अशा बऱ्याच नाटकात त्यांनी काम केलेलं आहे. रुपाली देसाई यांचे पती देखील मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते आहेत. त्यांचं नाव श्रीकांत देसाई. श्रीकांत देसाई गेल्या चौतीस वर्षांपासून सिने इंडस्ट्रीमध्ये कार्यरत आहेत. नाटक आणि मालिकांमधून त्यांनी सहाय्यक, चरित्र तसे विरोधी भूमिका साकारलेल्या आहेत. स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेतून मुघल सरदाराची भूमिका त्यांनी साकारली. याशिवाय मोरूची मावशी नाटक, लेक माझी लाडकीसारख्या अनेक मालिकांमधून कधी वडिलांच्या तर कधी विरोधी भूमिकेत ते पाहायला मिळाले. रुपाली देसाई यांनी संस्कृती नृत्यकला मंदिर या नावाने स्वतःची डान्स अकॅडमी सुरू केली आहे. रुपाली आणि श्रीकांत देसाई यांना दिशा नावाची मुलगी आहे. वयाच्या अडीच वर्षापासून दिशा आपल्या आईकडून नृत्याचे धडे गिरवत आहे. अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयातून तिने विशारद पूर्ण केलं आहे. मुंबई विद्यापीठाच्या युवा महोत्सवात कथ्थक नृत्य मुंबई विभागातून प्रथम क्रमांकाचं तसेच सुवर्णपदक तिला प्रदान करण्यात आलं. नृत्य क्षेत्रामध्ये अत्यंत मानाच्या समजल्या जाणाऱ्या मेनका ट्रॉफीची ती मानकरी ठरली. रुपाली देसाई अभिनय क्षेत्रातून गायब असल्या तरी नृत्य क्षेत्रात कार्यरत आहेत. रुपाली यांचा जन्म ठाण्यातील एका कलेची साधना करणाऱ्या कुटुंबात झाला. त्यांचे वडील चंद्रकांत वैद्य हे मराठी रंगभूमीची सेवा करत. स्वतःची नोकरी सांभाळून ते व्यावसायिक रंगभूमीवर कार्यरत होते. त्यांच्या आई प्रज्ञा वैद्य आवड म्हणून त्या संगीताची साधना करायच्या. आठ भारतीय नृत्य प्रकारातील एक नृत्य प्रकार म्हणजे कथ्थक. हावभाव आणि हाताच्या हालचालींवरून कथा सांगणे म्हणजे कथ्थक. याचा दुसरा अर्थ असा की कथ्थक म्हणजे कथा सांगणारी शैली. आजकालच्या आधुनिक संगीत आणि नृत्यकलेत ही कला मागे पडत चालली असा अनेकांचा समज आहे. मात्र आजही ही नृत्यकला जपण्याचा काहीजण प्रयत्न करत आहे. त्यापैकी एक म्हणजे कथ्थक नर्तिका रुपाली देसाई. त्यांनी संस्कृती नृत्य कला मंदिर नावाची संस्था सुरू केली.
आपल्या आजवरच्या प्रवासाबद्दल बोलताना रुपाली सांगतात, माझा जन्म कलेची आवड असणाऱ्या, तिच्यावर प्रेम करणाऱ्या, तिची साधना करणाऱ्या कुटुंबात झाला. लहानपणी मला अभिनेत्री व्हायचं होतं आणि मी माझ्या बाबांसमोर नेहमी ती इच्छा व्यक्त करून दाखवायचे. त्यावेळी ते गंमत म्हणून त्यांच्या डायलॉगचा सराव मला घ्यायला सांगायचे. शालेय शिक्षण घेत असताना पाचव्या इयत्तेपासून मी विविध कार्यक्रमात भाग घ्यायला सुरुवात केली. मात्र माझा नृत्याशी संबंध माझी मैत्रीण अपर्णा कुलकर्णी हिच्यामुळे आला. आपल्या शाळेतील नृत्याच्या कार्यक्रमात पहिलं बक्षीस मिळाल्यानंतर मला नृत्य शिकावं असं वाटू लागलं. कार्यक्रमात सहभागी होऊ लागले तशी तशी मी नृत्याकडे अधिकाधिक आकर्षित होऊ लागले. मला गायनाचं शिक्षण तर घ्यायचं होतं, पण आता मी त्यासोबत नृत्य शिक्षण देखील घ्यायला लागले. शाळेच्या कार्यक्रमात, विविध सांस्कृतिक कार्यक्रमात जिथे जिथे मला सहभागी होता येईल तिथे तिथे मी भाग घेऊ लागले. हल्ली ज्याप्रमाणे रियालिटी शो, विविध स्पर्धा याद्वारे कलेला प्रोत्साहन दिलं जातं, तशी परिस्थिती त्या काळी नव्हती. मात्र दहावीनंतर मी कथ्थक नृत्याचं प्रशिक्षण घ्यायला सुरुवात केली आणि त्यानंतर अविरत मेहनत करून मी कथ्थक विशारद ही पदवी संपादित केली. मी काही ठराविक ठिकाणीच स्पर्धेमध्ये सहभागी झाले आणि यशस्वी देखील झाले. शाळेत असताना जेव्हा रुपाली यांनी पहिल्यांदा नृत्य करण्यासाठी व्यासपीठावर पाऊल ठेवलं तेव्हाचा अनुभव त्या सांगतात. नृत्य करण्यासाठी पहिल्यांदा व्यासपीठावर पाऊल ठेवलं तेव्हा क्षणभरासाठी माझं संपूर्ण शरीर सुन्न झाल्यासारखं वाटत होतं. मला संपूर्ण वातावरण एकदम वेगळं वाटत होतं. पण पार पडलं एकदाचं ते. आमच्या संघाला त्या स्पर्धेत पहिलं बक्षीस मिळालं आणि त्यानंतर अधिक आत्मीयतेने मी नृत्याचं प्रशिक्षण घेतलं. रुपाली यांनी आजवर अनेक नाटकांमध्ये विविध भूमिका साकारलेल्या आहेत. विविध कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केलं आहे. आपल्या आयुष्यातील पैलूबद्दल बोलताना त्या सांगतात, बाबांना नाटकात काम करताना पाहून लहानपणी मला अभिनय क्षेत्रात काम करण्याची इच्छा होती. मी जेव्हा बारावीचं शिक्षण पूर्ण केलं तेव्हा माझ्या वडिलांनी हौशी रंगभूमीशी माझी ओळख करून दिली. मुलुंडच्या रंगपराग संस्थेमधून मी पहिल्यांदा अडीच तासाचं नाटक केलं. त्यातील नायिकेच्या भूमिकेकरता मला राज्य नाट्यस्पर्धेत पदक देखील मिळालं आणि मग मी दोन वर्ष अनेक एकांकिका, विविध स्पर्धा तसेच राज्य नाट्यस्पर्धेत विविध भूमिका साकारल्या. अशा प्रकारे माझा अभिनेत्री म्हणून प्रवास सुरू झाला. हळूहळू दूरदर्शनवरील अनेक मालिकांमध्ये मी झळकू लागले. त्याकाळी एकच चॅनल असल्याने माझा चेहरा अनेक लोकांपर्यंत पोहोचला. मी अनेक कार्यक्रमांचं निवेदन देखील केलं होतं. साधारण अभिनय क्षेत्रात जेव्हा मी अभिनेत्री म्हणून झळकत होते तेव्हा मुंबई विद्यापीठातून मी आर्ट्समध्ये पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. माझी कथ्थक विशारद परीक्षा पूर्ण झाली होती. वयाच्या चोवीसाव्या वर्षी रुपाली यांचा विवाह अभिनेते श्रीकांत देसाई यांच्यासोबत झाला. विशेष म्हणजे रुपाली यांना सासर देखील कलेची जोपासना करणारं मिळालं. याबद्दल बोलताना रुपाली सांगतात की लग्न होऊन सासरी आल्यानंतर माझं आयुष्य पूर्णपणे बदललं. माझ्या घरच्यांचा कोणत्याही क्षेत्रात कारकीर्द घडवण्यास पाठिंबा होता. माझ्या गुरु डॉक्टर मंजिरी देव यांच्या आशीर्वादाने मी कथ्थक नृत्यामध्ये Nrtiyalankar करण्यास सुरुवात केली आणि कालांतराने माझी पहिली परीक्षा देखील उत्तीर्ण झाले.
दरम्यानच्या काळात रुपाली यांना त्यांच्या लहान मुलीमुळे मनाला थोडीशी मुरड घालावी लागली. मुलीचा सांभाळ करण्यासाठी वेळ देता यावा म्हणून त्यांनी सर्व गोष्टींपासून लांब राहणं पसंत केलं. काही काळ या सर्व गोष्टींपासून दूर राहिल्याने त्यांना स्वतःचं अस्तित्व कुठेतरी हरवत असल्याचा भास झाला. एवढे दिवस अभिनेत्री म्हणून जी ओळख निर्माण झाली होती ती आता पुसली जाणार ही कल्पना त्यांना अस्वस्थ करू लागली. मग त्यांनी नृत्यक्षेत्रामध्ये कारकीर्द घडवण्याचा निश्चय केला. दरम्यान त्यांनी वडिलांची इच्छा म्हणून एल एल बीचं शिक्षण पूर्ण केलं होतं. नृत्य विषयातील एम ए ही पदवी म्हणजेच नृत्यालंकार संपादित केलं होतं. माझ्या गुरु मंजिरी देव यांची खूप इच्छा होती की मी लग्नानंतर नृत्याचे क्लासेस सुरू करावेत. नाटक शूटिंग सांभाळून मी नृत्याचे क्लास घेऊ शकते असा विश्वास त्यांना होता. त्यामुळे मी माझ्या घरी नृत्याच्या क्लासबद्दलचा विचार सांगितला. माझ्या क्लासेसकरता जागा मिळवण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले आणि मला प्रोत्साहन दिलं. अखेरीस सहा जून एकोणीसशे सत्त्याण्णव साली आम्ही संस्कृती नृत्यकला मंदिराची स्थापना केली. आज त्या गोष्टीला सत्तावीस वर्ष पूर्ण झाले आहेत. सासर आणि माहेरच्या लोकांच्या पाठिंब्यामुळे हे सहज शक्य झालं आणि आता क्लासच्या जवळपास चार शाखा असून दोनशे पंचवीस मुली कथ्थकचं प्रशिक्षण घेत आहेत. सर्वात मोठं आव्हान माझ्यासमोर आलं ते म्हणजे मला झालेला अपघात. दोन हजार आठ साली एका कार्यक्रमाला जाताना माझा अपघात झाला, ज्यात माझा पाय दुखावला गेला. त्या अपघातानंतर जवळपास आठ महिन्यांचा कालावधी फक्त उभं राहण्यासाठी लागला होता. त्यानंतर मी जिद्दीने नृत्याचा प्रवास सुरू केला आणि सहा महिन्यांनी पुन्हा सादरीकरण सुरू केलं. यात माझ्या माहेरच्या आणि सासरच्या मंडळींचा पूर्ण पाठिंबा मला मिळाला. फक्त त्यांच्या सहकार्यामुळेच मी या संकटातून बाहेर पडले होते. तो माझ्या आयुष्यातील सर्वात कठीण प्रसंग होता, ज्याची आठवण आली तरी माझ्या अंगावर शहारा येतो. आजकालच्या युगात पारंपरिक नृत्यप्रकार किंवा शास्त्रीय संगीत मागे पडत आहे का, असं विचारल्यावर रुपाली सांगतात, असं मी म्हणणार नाही, कारण हल्ली एकंदरीत शास्त्रीय संगीताला मानाचं स्थान प्राप्त झालं आहे. लोकांना ते आवडायला लागलं आहे. तीच गोष्ट नृत्याच्या बाबतीत आहे. पण हल्लीचा जमाना हा फास्ट ट्रॅकवर जगण्याचा जमाना आहे. त्यामुळे बरीच वर्ष एखाद्या कलेचे शिक्षण घ्यावं याकडे शक्यतो पालकांचा, विद्यार्थ्यांचा कल कमी असतो. त्यांना कोणत्याही कलेचं ज्ञान झटपट आत्मसात करायचं असतं. त्यामुळे त्यांचा गोंधळ होत असतो. साध्य काहीच होत नाही. पारंपरिक कलेला तिचे पूर्ण वैभव प्राप्त करून देण्यासाठी आपण प्रयत्न करायला हवेत. याबाबत बोलताना रुपाली म्हणतात, आजच्या काळात कला मागे पडत नाही. विविध संस्था, कलाकार कलेची जोपासना करत आहेत. पारंपरिक कलेला आधुनिकतेची जोड देऊन ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशी पोहोचवता येईल यासाठी सगळ्यांनीच प्रयत्न करायला हवेत. रुपाली देसाई यांना पुढील वाटचालीस असंख्य असंख्य शुभेच्छा.